श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण 11 वे. तर असे का? पान क्रमांक 36. प्रश्न: उपासकास प्रारंभी अनुकूल फल दिसते व नंतर प्रतिकूल फळे येतात किंवा मुळीच येत नाही, तर असे का होते? उत्तर: आरंभी ज्यावेळी उपासक आपल्या गुरुजवळून उपासना घेतो तेव्हा त्याची श्रद्धा दृढ करण्यासाठी गुरु आपले भजन घालून त्या उपासकास काही काळ इष्टफळाची प्राप्ती करून देतो. परंतु एकदा उपासक नित्याची बिनचूक करू लागला म्हणजे शिष्याने आपल्याच पायावर उभे राहावे किंवा आपल्याच पायावर उभे राहण्यास शिकावे या बुद्धीने गुरु आपला पाठिंबा काढून घेतो आणि मग येथून शिष्यास अनुकूल अनुभव येण्याचे थांबते. कारण त्यास त्याने जी काही उपासना केली असेल तिचेच प्रत्यक्ष फळ मिळण्यास वा न मिळण्यास प्रारंभ होतो. अशा बिनफळाच्या किंवा प्रसंगी प्रतिकूल फळाच्या काळातही जेव्हा उपासक आपली उपासना चालू ठेवतो तेव्हा ते उपासनेच्या पहिल्या परीक्षेत पास होतो व परत हळूहळू अनुकूल फळे दिसू लागतात. याप्रमाणे स्वप्रक्रमे फळे अनुभवास येऊ लागणे नित्याचे होते. तेव्हा परत उपासकात अहंकार निर्माण होण्याची भीती असते. बहुतेकात तो निर्माण होतो, क्वचित होतही नाही. अशा वेळी काही लोक हे लवकर ओळखून वाटेवर येतात व काहींना परत गुरु सांभाळून पुढे नेतात. या अहंकाराच्या झटकात कित्येक मागेच राहतात. हाही प्रकार काही काळ अनुभवल्यास उपासकाच्या उपासनेत पक्केपणा यावयास आरंभ होतो आणि मग देव त्याची परीक्षा पाहू लागतो. अर्थात ज्या प्रकारच्या उपासकाचा संकल्प असेल त्या पद्धतीने त्याची परीक्षा घेतली जाते. त्यास मुद्दाम नापास करण्याच्या दुष्टबुद्धीने देव तसे करीत नाही, तर पूर्णपणे म्हणजे हळूहळू का होईना कसास लावण्याची क्रिया सुरू होते. या परीक्षेत सर्व प्रकारचे अनुकूल, प्रतिकूल व विरोध वातावरण, भावना सर्व निर्माण केले जाते आणि निरनिराळ्या प्रकारांनी उपासकाची चिकाटी श्रद्धा पाहिली जाते आणि मगच तो पूर्णपणे पास होतो. आपण ईश्वरास सत्यसंकल्पी म्हणतो, म्हणजे सत्यसंकल्पत्व हा एकच धर्म अथवा गुण त्याने आपला म्हणून राखून ठेवलेला आहे. बाकी कमी अधिक प्रमाणात मनुष्यात असतातच. तेव्हा मागे सांगितल्याप्रमाणे उपासक जेव्हा शेवटची परीक्षा देऊन पास होतो तेव्हा परमेश्वर हे त्याचे म्हणून असलेले सत्यसंकल्पत्व उपासकाच्या ठिकाणी निर्माण करतो, म्हणजेच त्यास बहाल करतो. अशा वेळी उपासक जे जे संकल्प करील ते ते होऊ लागतात. यालाच सत्यसंकल्पाचा दाता नारायण असे म्हणतात. वस्तुतः आशीर्वाद किंवा वर देणे हे दुसरे तिसरे काही नसून असा उपासक समोरच्या व्यक्तींच्या अनुरोधाने संकल्प करतो आणि परमेश्वर त्याचा पाठीराखा असल्याने तो त्याचा संकल्प तडीस जातो.
या ठिकाणी श्री रामभाऊ जोशी जालना यांना श्री रामदास स्वामींनी सती जाण्यास निघालेल्या बाईच्या पती सुटवण्याची हकीकत आठवली. ते म्हणाले की सती जाव्यास निघालेली स्त्री जर ती सती जात आहे हे तिने नमस्कार करण्यापूर्वी जर समर्थांना कळले असते तर कदाचित अष्टपुत्र सौभाग्यवती भव अशा आशीर्वाद संकल्प त्यांनी दिलाही नसता. मग संकल्प केलाच नसता आणि मग ती स्त्री यथानुक्रम कदाचित सती गेली असती. त्यांनी सहजच सवयीप्रमाणे म्हणा अष्टपुत्रा सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देऊन टाकल्यावर इतर लोकांनी त्यांची चूक त्यांच्या लक्षात आणून दिली. आपण दिलेला आशीर्वाद आणि केलेला संकल्प नियतीच्या विरुद्ध असला तरी परमेश्वराला त्यासाठी नियती बदलावी लागली. हे त्यांची श्रद्धा असल्यामुळे त्यांनी विचार केला की आपल्या संकल्पासाठी देवाला नाहीतरी नियती बदलण्याचा खटाटोप करावा लागणारच, मग 8 का 10 मुले होतेत की, असा विचार करून त्यांनी आपला आशीर्वाद बदलून दशपुत्रा सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. आज दशपुत्रे आडनावाचे त्याच सतीचे वंशज आहेत असे म्हणतात. मग याचाच अर्थ देव आपले सत्यसंकल्प भक्तास देतो असा आहे काय? त्यावर महाराज म्हणाले, रामभाऊ तुम्ही उत्कृष्ट उदाहरण सांगितले, हेच मला सांगावायचे आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.